Lok Sabha निवडणुकीची तारखा जाहीर झाल्यानंतर आता उमेदवारांची यादी जाहीर करण्याची लगबग सुरू झाली आहे. यात सर्वात आधी नंबर लावलाय तो काँग्रेसनं. लोकसभेसाठी काँग्रेसची महाराष्ट्रातील उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीतून आज ही यादी जाहीर होण्याची शक्यता आहे. ज्या जागांवरून विशेष वाद नाही तिथल्या उमेदवारांची नावं जाहीर केली जाणार आहेत. पहिल्या यादीतील 12 उमेदवारांची नावं आज घोषित होतील असं कळतंय. सोलापुरातून सुशीलकुमार शिंदे तर नांदेडमधून अमिता चव्हाण यांची नावं जवळपास निश्चित मानली जात आहेत. एकूणच आपण पाहतोय काँग्रेसच्या वर्किंग कमिटीची आज बैठक होते आहे. दिल्लीत ठरणार राज्यातील काँग्रेसचे उमेदवार. लोकसभा उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान ज्या जागांवर विशेष वाद नाहीत, जी जागा पहिल्या टप्प्यातल्या प्रमुख दावेदार मानल्या जात आहेत उमेदवारीसाठी, वाद नसलेल्या त्या जागांची उमेदवारी घोषित होण्याची शक्यता आहे. एकूण नेमके संभाव्य उमेदवार कोण असतील नजर टाकूया. केसी पाडवी नंदुरबार, रोहिदास पाटील धुळे, मुकुल वासनिक रामटेक, राजीव सातव हिंगोली, अमिता चव्हाण नांदेड, सुशीलकुमार शिंदे सोलापूर, नामदेव उसेंडी गडचिरोली, चारुलता टोकस वर्धा, माणिकराव ठाकरे यवतमाळ, milind deora मुंबई दक्षिण, priya dutt मुंबई उत्तर मध्य, एकनाथ गायकवाड दक्षिण मध्य. एकूणच आपण पाहतोय काँग्रेसनं आता या सगळ्यात एक पाऊल पुढे टाकलंय, पण नेमक्या काय घडामोडी चालल्या आहेत आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आहेत दिल्लीहून आपल्या सोबत. विनोद, काँग्रेसनं पहिल्या जागांची उमेदवारी घोषित करण्याचं आज ठरवलंय, सूत्रांची माहिती आहे. पहिल्या जागा जिथे विशेषतः वाद नाहीत किंवा ज्या जागांवरनं तडजोडी होणार नाहीत अशा जागांबाबत आज काँग्रेस घोषित करणार आहे. नेमक्या काय घडामोडी चालल्या आहेत दिल्लीत महाराष्ट्रासंदर्भात?
पक्षाची आज सेंट्रल कमिटीची मीटिंग आहे आणि या बैठकीमध्ये आज काँग्रेस पक्ष एकंदरीत आपल्या सर्व संपूर्ण देशातील लोकसभा उमेदवारांची चर्चा करणार आहेत. या बैठकीमध्ये काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी, सोनिया गांधी, त्याचबरोबर पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यासहित अन्य इलेक्शन कमिटीचे मीटिंगचे सदस्य यामध्ये उपस्थित असणार आहे. आज महाराष्ट्रावरही चर्चा होणार आहे. जवळपास महाराष्ट्रांचे 12 नावं निश्चित झाले असल्याची माहिती स्क्रीनिंग कमिटीमध्ये झाली आहे आणि त्या स्क्रीनिंग कमिटीने CEC ला पाठवलं आहे. तर आज संध्याकाळी जी बैठक आहे या बैठकीमध्ये असं दिसतं की महाराष्ट्रातील जवळपास ज्या नावांवर कुठल्याही प्रकारची अडचण नाही, ज्या नावावर कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, ज्यामध्ये विरोध नाही, अशा ज्या जागा आहेत त्यांचा आज सेंट्रल कमिटीकडून घोषणा होणार आहे. आणि सीईसी जी बैठक आहे ती आज फार महत्त्वाची आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, देशाच्या दृष्टिकोनातून, कारण महाराष्ट्र हा सर्वात मोठा राज्य मानला जातो उत्तर प्रदेश नंतर. त्या अनुषंगाने आज जी बैठक पार पडणार आहे ती फार महत्त्वाची आहे आणि यामध्ये जवळपास ज्या नावांची सिंगल नावे आहेत त्या सिंगल नावेमध्ये आज उमेदवारी ज्या ठिकाणी कुठल्या प्रकारची अडचण नाही त्यांची उमेदवारांची नावांची घोषणा होणार आहे. संभावित उमेदवारांची नावे आपण TV9 मराठीला दिली आहेत, तर त्या अनुषंगाने ज्या आज संध्याकाळी आपल्याला वाट बघावं लागेल की आज उमेदवारांची नावांची चर्चा होणार असून आणि त्यावर अंतिम शिक्कामोर्तब या सेंट्रल इलेक्शन कमिटीची जी बैठक आहे काँग्रेस पक्षाची त्याच्यामध्ये लावण्यात येणार आहे. एकंदरीत आज फार महत्त्वाचा आहे, कारण ज्याप्रमाणे काल lok sabha निवडणुकीच्या घोषणा झाल्या, तारखांच्या घोषणा झाल्या, त्या अनुषंगाने काँग्रेस पक्ष आज दिवसभर यावर मंथन करणार आहेत आणि आपल्या उमेदवारांची घोषणा करणार आहेत. उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्र हा सर्वात मोठा राज्य आहे आणि त्यानंतर काँग्रेस पक्षांच्या दृष्टीने हा फार महत्त्वाचा आहे, कारण सगळ्यात जास्त उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्रामध्ये जागा असल्याने काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामधून चांगली कामगिरी करतो असा दावा या काँग्रेस पक्षांकडून, नेत्यांकडून केला जात आहे. तर या अनुषंगाने फार महत्त्वाचा आहे आणि आज दिवसभर या बैठका पार पडणार आहेत आणि त्या बैठकामध्ये काँग्रेस पक्षाची जी सीईसी जी बैठक आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यामध्ये उमेदवारांवर अंतिम चर्चा केली जाते आणि त्यावर शिक्कामोर्तब लावले जाते. तर संभावना अशी आहे की 8 वाजेपर्यंत आज पहिली यादी काँग्रेस पक्ष जाहीर करतील आणि त्या जाहीरमध्ये ज्या काही म्हणजे ज्या नावांवर कुठल्याही प्रकारचा विरोध नाही अशा.
नक्कीच या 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 सगळ्या पार्श्वभूमीवर आता काँग्रेस नेमकी कोणते मोहरे पुढे सरकवतो आणि या सगळ्यात विजयाची गणितं नेमकी काँग्रेसकडनं कशी बांधली जातात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद विनोद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.